हे सगळी कार्यकर्ते मंडळी एकाच मुशीत तयार झालेली आहेत. मगाशी एक मगाशी मी एक शब्द वापरला, कुळ आणि मूळ. ऋषीचं कुळ आणि नदीचं मूळ माणसाने विसरू नये. आलं लक्षामध्ये? ते त्या विचारधारेत सुरू तयार झालेली मुलं आहेत. आता काय आहे की आम्ही नशिबवान आहोत की राज ठाकरे साहेबांकडे प्रचंड प्रमाणामध्ये यूथ आहे. अजून तो पाहिजे तेवढा तेवढा परिपक्व जरी झालेला नसता यूथ, तर तो त्यांच्यावर जीव वाहून टाकणारा यूथ आहे ना, तो यूथ आहे. त्याच्यामुळे शिवडी किंवा कुठल्याही मतदारसंघामध्ये युती आघाडी ज्यावेळेला होते ना त्यावेळेला त्याच्यावरती बसून मार्ग काढता येतो. हे माझ्या डोळ्यासमक्ष त्या काळातही पाहिलेली आहे. प्रमोद महाजन साहेब आणि मुंडे साहेबांनी बाळासाहेबांसोबत मिटिंग केल्यानंतर त्यावेळेला राज ठाकरे साहेब होते. त्यावेळेला एकशे सतराचा आकडा आणि एकशे एकाहत्तरचा आकडा मिळून नऊ, इकडे एकशे एकाहत्तर इकडे एकशे सतरा, हे राज ठाकरे साहेबांनी दिलेलं प्रपोजल, तुमचं नऊ आमचं नऊ, ते त्या काळामध्ये राज ठाकरे साहेब आणि प्रमोद महाजन मिळूनच ते केलं होतं. आणि नंतर मग सीटच्या बद्दल ते होत असतं. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही कुठल्या अडचणी कोणाच्या बाबतीत येतील.